नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज बघणार आहोत आपण वासाची किंमत ही सुंदर नाटिका. बघा, वासाची किंमत ही सुंदर नाटिका सादर करीत आहेत आमचे इयत्ता तिसरीतील विद्यार्थी शिवानी. शिवानीच्या भूमिकेत आहे आरोही शरद आघाव. तसंच शिवानीच्या आईवडिलांच्या भूमिकेत आहे शिवण्या संदीप बोटके आणि आयुष पोटे. तसेच मिठाईवाला म्हणून प्रणव शंकर फड आपल्यासमोर येत आहे आणि गर्दीतले लोक म्हणून आयुष फड, अजित पोटे, अनिकेत आघाव, प्रद्युम्न श्रीकांत आणि पार्थ भुसारे हे विद्यार्थी आपल्याला दिसतील. तसेच भाजीपाला विकण्यासाठी बानेश्वर पोटे आणि यश पवार येथे आलेले आहेत. तसेच कातकाडे, स्वरूप कातकाडे सुद्धा भाजीपाला विकण्यासाठी आलेला आहे. त्याच पद्धतीने या नाटिकेचे जे प्रास्ताविक आहे, हे प्रास्ताविक केलेलं आहे स्वरा कृष्णा फड हिने. अतिशय सुंदर असं हे नाटक आमच्या इयत्ता तिसरीतील विद्यार्थ्यांनी बसवलेलं आहे. तर चला बघूया या नाटिकेचा संपूर्ण व्हिडिओ. बघा, असा हा कुंदापूरचा बाजार भरलेला आहे आणि या बाजारात शिवानी फेरफटका मारत आहे.
आमच्या उमराच्या वाडीत शिवानी राहायची. 8-9 वर्षाची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळे तिच्यावर खुश असायचे. शिवानी ती तिच्या आईबाबांना हिशोबाला मदत करायची, बाजारातून चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी शिवानी अशीच फिरत फिरत मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती.
ए मुली, चल पैसे काढ.
कसले पैसे?
मगापासून माझ्या मिठाईचा वास घेते त्याचे पैसे.
अहो, पण मिठाईचा वास तर येणारच ना.
पैसे दिलेच पाहिजे.
काय माणूस आहे हा.
नेहमी असंच काहीतरी विचित्र वागतो. वासाचे पैसे खुल्याच दिसतोय हा.
शिवानीला काहीतरी सुचले. ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते. शिवानी गर्दीतून वाट काढत ती तिच्या आईबाबांकडे निघाली. आई, भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशांची थैली दे ग मला. का ग, काय झालं, कशाला पाहिजे? अगं, ती एक गंमत आहे, तू चल माझ्यासोबत. शिवानीची आई चिल्लरांची पिशवी घेऊन निघाल्या. मिळाले ना पैसे?
कसले पैसे? कुठे मिळाले?
तुमच्याकडून मी काय घेतले? मिठाईचा वास, मग त्याची किंमत काय काय असणार? पैशांचा आहोत, बरोबर की नाही?
बरोबर, बरोबर.
आता हलवाईचा चेहरा पाण्यासारखा झाला. शिवानी मात्र आईसोबत चिल्लरांची पिशवी घेऊन निघाली.
कशी वाटली मग तुम्हाला आमची ही शिवानीची नाटिका? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you.